नमस्कार, मी Hemant Mone. आपण विनोबांच्या गीता प्रवचनांचा विचार करतो. आजचा भाग 16वा आहे, पण गीतेतला तो अध्याय 14वा जो आहे त्रिगुणासंबंधीचा, त्याचा विचार आपण करतो. गीतेचा 14वा अध्याय ना हा तीन गुणांबद्दल भाष्य करतो. तीन गुण आपल्याला माहिती आहेत, सत्व, रज आणि तम असे तीन गुण आहेत. म्हणून गीतेने या अभ्यासाला गुणत्रय विभाग योग असं नाव दिलं आहे. विनोबांच्या रोमारोमात गीता आहे. गीता म्हणजे विनोबांचं प्राणतत्वच आहे. विनोबा म्हणतात की मी गीतेविषयी इतरांशी कधी बोलतो ना तेव्हा गीतेच्या समुद्रावर तरंगत असतो आणि एकटा असतो त्यावेळेला त्या अमृत समुद्रामध्ये मी खोल बुडी मारून बसतो. हे पहा, गीतेशी इतकी एकरूपता असल्यामुळेच विनोबांची जी गीता प्रवचनं आहेत ना ती तुमच्या माझ्यासारख्यांना भावणारी तर आहेतच, पण दैनंदिन जीवनातही गीतेनुसार आपलं आचरण कसं असावं याचं मार्गदर्शन करणारी आहेत. विनोबांनी या अध्यायाला जे नाव दिलं आहे ना ते असं आहे की गुणोत्कर्ष आणि गुणविस्तार असं नाव दिलं आहे, असं म्हटलं आहे. या दोन शब्दामध्ये फार अर्थ दडलेला आहे बरं का. आपल्याला सत्व, रज या गुणांपैकी सत्वगुण उत्कर्षाप्रत न्यायचा आहे, तो विकसित करायचा आहे. परंतु सत्वगुणी असणं ही जीवनाची इतिकर्तव्यता नाही. सद्गुणाचा अहंकार तर नकोच, सत्वगुणाच्याही पलीकडे आपल्याला जायचं आहे, म्हणजे गुणातीत व्हायचं आहे. आपण जेव्हा एखाद्या सज्जन माणसाला देव माणूस, सज्जन किंवा असं म्हणतो ना, हा मनुष्य म्हणजे थरो जंटलमन आहे, म्हणजे तेव्हा त्या व्यक्ती सत्वगुणी आहेत असाच त्याचा अर्थ असतो. अर्थात हे विधान 100% सत्य नसलं तरी सद्गुणांचं त्या माणसामध्ये आधिक्य आहे हे निश्चित. म्हणूनच आपण त्याला थरो जंटलमन म्हटलं. आता हा त्रिगुणांचा जो अर्थ आहे ना तो काय विस्तार त्याचा केलेला आहे आपण बघूया. सांख्य जे आहेत त्यांच्या मतानुसार, म्हणजे सांख्यांच्या मतानुसार प्रकृती त्रिगुणांची आहे. तिच्यामध्ये सत्व, रज, तम हे गुण आहेत. अर्थात इथे गुण म्हणजे प्रामाणिकपणा, रुजुता, नम्रता, निरहंकारिता इत्यादी गुण असं घ्यायचा नाही. मूलद्रव्य किंवा मूळ प्रकृती असा अर्थ इथे अभिप्रेत आहे.
सृष्टीप्रमाणे आपलं शरीर या तीन गुणांनी बनलं आहे बरं का. परंतु या तीन गुणांचं सात्मीकरण म्हणजे ज्याला इंग्रजीमध्ये ॲसिमिलेशन असं म्हणतात ते आपल्यामध्ये झालेलं आहे. म्हणजे काय झालं आहे, या गुणांचं मानवीकरण आपल्यामध्ये झालेलं आहे. या त्रिगुणांमुळेच मनुष्य निरनिराळी कर्मे करतो. उदाहरणार्थ, मी जेव्हा याचकाला अन्न देतो, अन्नदान करतो, तेव्हा त्यामागे करुणा आहे. दुसऱ्याने सुखी व्हावं ही इच्छा आहे. नुसती इच्छाच नाही तर दुसऱ्याला सुखी करण्याच्या प्रेरणेतून माझ्या हातून अन्नदानाचं कार्य घडलं आहे. हे कर्म सात्विक आहे नाही का. अनेक संस्था असं कार्य करीत असतात. अशा संस्थांना मदतीचा हात देता यावा म्हणून तुम्ही वर्तमानपत्र वाचता, त्यात सर्व कार्येषु सर्वदा असे उपक्रम लोकसत्ता हे दैनिक राबवतं. मनुष्याला कर्माची प्रेरणा होते आणि तो बरं वाईट कर्म करतो, हा रजोगुण. काम करून शरीर थकलं म्हणजे विश्रांतीची किंवा झोपेची गरज भासते, हा तमोगुण आहे बरं का. परंतु मनुष्यसारखा झोपून राहू शकत नाही ना. झोपेमुळे तंदुरुस्त झालेलं शरीर पुन्हा चळवळ करू लागतं. अशा तऱ्हेने या तिन्ही गुणांचा खेळ सतत चालू असतो. परंतु माणूस हा बुद्धिप्रधान आहे बरं का, इतरांपेक्षा हे वेगळेपण आहे. त्यामुळे ना तो सत्वगुणी आहे. हे पहा, पशूंचा कळप असतो. आता त्याचं नेतृत्व कोणाकडे असतं? त्या कळपामध्ये जो बलिष्ठ असतो, ताकदवान असतो ना, त्याच्याकडे नेतृत्व असतं. माणसांमध्ये सुद्धा जर हाच निकष लावला आपण तर मग काय होईल, सर्व कुस्तीगीर आणि पैलवान यांनाच नेतं करावं लागेल नाही का. मनुष्य मात्र नेतेपदी ज्याची बुद्धी शुद्ध आहे, विकसित आहे, त्यालाच नेतेपद देतो. म्हणजे या ठिकाणी काय आहे की शारीरिक बल किंवा सौष्ठव हा निकष महत्त्वाचा नसतो या ठिकाणी. आता नीतिशास्त्र आपल्याला काय सांगतं की माणसाने सत्वगुण 8 आणे घ्यावा, म्हणजे रुपयाचे निम्मे, तर रजोगुण 5 आणि तमोगुण 3 आणे घ्यावा. मनुष्याच्या जीवनात सुख, समाधान, शांती याबरोबरच भौतिक आणि आध्यात्मिक विकासासाठी सुद्धा सत्वगुण आवश्यक आहे असं नीतिशास्त्र मानतं. म्हणून सत्वगुण 8 आणे म्हणजे 50% हवा असं नीतिशास्त्राचं म्हणणं आहे.
आता आत्मज्ञानासाठी या तिन्ही गुणांच्या पलीकडे जाण्याची म्हणजे गुणातीत होण्याची आवश्यकता गीतेने प्रतिपादली आहे, सांगितली आहे. आता एक आहे, लक्षावधीत एखादाच आत्मज्ञानी होऊ शकतो, पण असं जरी असलं ना तरी सर्वांनी सत्वगुणाचा अधिकाधिक विकास कसा होईल याचा प्रयत्न केला पाहिजे, नाही का? सूर्य आहे पहा, सूर्याच्या पृष्ठभागाचं जे तापमान आहे ना ते 6000 अंश सेल्सिअस आहे, इतकं प्रचंड आहे. पण तेव्हा कुठे पृथ्वीवर आपण जगू शकतो इतकं, म्हणजे आपल्या इथलं तापमान 20 ते 40 अंशाच्या मर्यादेत असतं. म्हणूनच गीते म्हणजे सूर्याचं 6000 तेव्हा आपलं 20-40च्या मध्ये, म्हणून गीतेने समाजापुढे अत्यंत उच्च आदर्श ठेवला आहे. समाज जेव्हा सत्वगुणाचा जास्तीत जास्त विकास करेल तेव्हा काय होईल, तेव्हा व्यक्ती ही निदान सरासरीपर्यंत तरी पोहोचेल, नाही का? सामान्य मनुष्य बनवणं हे शास्त्राचं काम नाही. शास्त्र नेहमी पूर्ण आदर्श समोर ठेवतो. म्हणून गीता सत्वगुणाचा 100% विकास करायला आपल्याला सांगते किंवा आग्रह धरते. त्रिगुणातीत होण्यासाठी सत्वगुणाचा अगदी पूर्ण विकास होणं अतिशय आवश्यक आहे. आणि मग काय करायचं, त्यासाठी रजोगुण आणि तमोगुण पूर्णपणे नष्ट होणं गरजेचं आहे, जरुरीचं आहे. ह्यालाच गुणनिस्सार म्हणजे घालवणे. कुठले गुण? रज आणि तम असं विनोबा म्हणतात. रजोगुणाचा आणि तमगुणाचा प्रभाव एखादा मनुष्य कसा असतो बघा. एखादा मनुष्य काय म्हणतो की मी अमुक अमुक करीन पण मला त्याचं उचित किंवा योग्य फळ किंबहुना त्याहूनही जास्त फळ मिळालं पाहिजे. तेव्हा समजावं की हा माणूस रजोगुणाच्या प्रभावाखाली आहे. या उलट तमोगुणाचा स्वभाव कसा आहे माहिती आहे का? एक घाव दोन तुकडे, बस. तो काय म्हणतो, फळ मिळणार नसेल तर मी कर्मच करणार नाही, जा कामच करणार नाही. अशी ठाम भूमिका तमोगुणी व्यक्ती घेते. मग असं झालं की समजावं की ह्या व्यक्ती तमोगुणाच्या प्रभावाखाली आहे, असं निश्चित समजावं. रामायणामध्ये काय झालं आहे, या तिन्ही गुणांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या खास व्यक्तिरेखा त्या आहेत. कोणत्या माहिती आहे आपल्याला? विभीषण, रावण आणि कुंभकर्ण.
या व्यक्ती अनुक्रमाने सत्व, रज आणि तमाचं आधिक्य दाखवतात. झोप आणि आळस म्हटलं की तमोगुण. कुंभकर्णात तो पुरेपूर भरलेला आहे. तमोगुण हा काय माहिती आहे का, एक प्रकारे बुद्धीचा अनुपयोग आहे, म्हणजे उपयोगच नाही. तमोगुण म्हणजे शून्याग्रता. शून्याग्रतेने काहीच साधत नाही. या उलट सत्वगुणामध्ये एकाग्रता आहे. फरक लक्षात आला? शून्याग्रता, एकाग्रता. मग त्यामुळे काय होतं, हाती घ्याल ते तडीस न्या हा मंत्र सत्वगुणी व्यक्तीला लागू होतो. शिवाय सत्वगुणातून घडलेले कर्म हे कोणाच्या हिताच्या विरोधी नसतं, नाही का? कोणाचं हित अहित त्यामुळे होणार नाही. कर्मप्रधानता हा रजोगुणाचा विशेष असल्यामुळे काय होतं, रजोगुणापासून निर्माण होणारी जी कर्म आहेत ना, ती विधायक असतातच असं नाही. जिज्ञासा ही रजोगुणाची प्रेरणा आहे. आता पहा, अणुशक्ती हा ऊर्जेचा प्रचंड स्रोत आहे. ही अणुशक्ती नियंत्रित केली तर वीज निर्माण करता येते, परंतु या शक्तीचं प्रदर्शन अणुबॉम्बच्या रूपात केलं तर ते संहारक आहे. आपल्याला माहिती आहे की 1945 साली जपानच्या हिरोशिमा आणि नागासाकी या शहरांवर अणुबॉम्बच्या स्फोटाने किती भीषण परिणाम झाले, किती लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, हे सगळ्या जगाने पाहिलेलं आहे. रजोगुणाच्या प्रभावानं विधायक कर्म होतात आणि विघातक कर्मही होऊ शकतात, म्हणजे दोन्ही होऊ शकतात. रजोगुणाचं एक वैशिष्ट्य त्यातल्या त्यात असं आहे की त्याची अनेकाग्रता आहे, म्हणजे त्याचं लक्ष अनेक ठिकाणी असतं. आणि म्हणून विनोबा काय म्हणतात की हेच बरं आहे. रजोगुणात जर सत्वगुणासारखी एकाग्रता असती ना तर अनर्थच झाला असता. तेव्हा तमोगुण आणि रजोगुण हे दोन्ही गुण व्यक्तीच्या आत्मदर्शनातील अडथळे आहेत. सृष्टी, समष्टी आणि व्यक्ती यांचा जो समन्वय आहे ना, तो विनोबांनी योग्य शब्दात साधला आहे. विनोबा म्हणतात प्रभूची सृष्टी आहे, म्हणजे ती त्रिगुणात्मकच राहणार आहे. रजोगुण व तमोगुण नाहीसे व्हावं जावेत असं जरी आपण म्हणत असलो तरी तिन्ही गुणांची माणसाला गरज आहे. विनोबा फक्त एवढंच सांगतात की सत्वगुणाचे रूळ असावेत आणि रूळ नेतील तिकडे रजोगुणाच्या इंजिनाने तमोगुणांच्या डब्यासकट जावे, असं विनोबांचं आपल्याला सांगणं आहे, म्हणणं आहे गीतेमध्ये. धन्यवाद.